दुर्योधनने त्याच्या बहिणीचे पती जयद्रथला वाचवण्यासाठी कोणती योजना बनवली? हा प्रसंग त्यावेळचा आहे जेव्हा अभिमन्यूच्या वधानंतर अर्जुनने जयद्रथ वधाची प्रतिज्ञा केली होती आणि म्हटले होते की दुसऱ्या दिवशी सूर्यास्त होण्यापूर्वी ते जयद्रथचं डोकं धडापासून वेगळं करतील असं. त्यामुळे कारण की अभिमन्यूच्या वधामध्ये जयद्रथने महत्त्वाची भूमिका बजावली होती. जेव्हा पांडव चक्रव्यूहमध्ये प्रवेश करत होते तेव्हा जयद्रथने अभिमन्यू आतमध्ये येताच त्याला मिळालेले वरदान जे भगवान शिव यांनी दिले होते त्याचा प्रयोग करून सगळी दारं बंद केली होती. आणि त्यानंतर कौरव पक्षातील महारथींनी मिळून अभिमन्यूचा वध केला होता. तेव्हा दुर्योधन अर्जुनला म्हणाला होता की तो जयद्रथला वाचवण्याचा प्रयत्न करणार आणि कौरव सेना निर्णय घेते की कोणत्याही प्रकारे अर्जुनला जयद्रथच्या जवळ जाऊ द्यायचं नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा अर्जुन आपल्या रथावर बसून जयद्रथला इकडे तिकडे शोधत होता तेव्हा जास्त फिरल्यामुळे अर्जुनच्या रथाचे घोडे थकतात. तेव्हा भगवान श्रीकृष्ण थोड्या वेळासाठी रथ थांबवतात, म्हणजे घोडेसुद्धा थोडा वेळ आराम करतील. तेव्हा अर्जुन विचारतो की रथ का थांबवला केशव? तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की तुझे अश्व थोडे थकले आहेत पार्थ, आणि थकलेले घोडे तुला विजयाकडे घेऊन जाणार नाहीत. तेव्हा भगवान श्रीकृष्ण खाली उतरून घोड्यांच्या पाठीवर हात फिरवतात. तेव्हा अर्जुनलाही काळजी वाटू लागते की सूर्यास्त होऊ नये, सूर्यास्त झाला तर त्याच्या प्रतिज्ञेचे काय होईल. तेव्हा अर्जुन म्हणतो, केशव, सूर्यास्त व्हायला थोडा वेळ राहिला आहे. त्यावेळी दुर्योधन अर्जुनला रथातून खाली उतरलेला पाहून त्या संधीचा लाभ उठवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे जयद्रथचे रक्षण करता येईल. तो निशस्त्र अर्जुनवर बाण चालवतो. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन दोघेही आश्चर्यचकित होतात आणि ते दुर्योधनला म्हणतात की काय झालं, तू युद्धाचे नियम कसे विसरू शकतो? भगवान श्रीकृष्ण क्रोधित होऊन दुर्योधनला म्हणतात की अर्जुन आत्ता त्याच्या रथामध्ये नाही आणि युद्धाचे जे नियम बनले होते त्यातील एक नियम हा सुद्धा आहे की कोणीही महारथी उभा असलेल्या व्यक्तीवर आक्रमण करणार नाही. तेव्हा दुर्योधन म्हणतो की हे नियम तर पितामह भीष्म यांनी बनवले होते, मी नाही. माझा नियम हा आहे की शत्रू जिथे दिसेल, जसा दिसेल त्याला लगेच मारून टाकायचं. आणि दुर्योधन न थांबता अर्जुनवर बाणांचा प्रहार करत राहिला.
तेव्हा अर्जुन तत्परतेने त्याचा धनुष्य उचलून दुर्योधनचा सामना करतो आणि त्याच्या बाणांना उत्तर देतो. अर्जुन लगेच दुर्योधनला हरवतो. त्यातील एक बाण दुर्योधनच्या छातीमध्ये लागतो. अर्जुन त्याने अस्त्र उचलण्याची वाट पाहतो. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की शस्त्र उचल दुर्योधन, अर्जुन तुझ्यासारखा नाही जो हातात शस्त्र नसलेल्यांवर वार करतो. तेव्हा दुर्योधन म्हणतो की थांबण्याची गरज नाही अर्जुन, असे करून माझा अपमान करू नको, तुझे बाण चालव. तेव्हा अर्जुन आणखीन एक बाण चालवतो आणि दुर्योधन बेशुद्ध होतो. त्यानंतर अर्जुन आणि श्रीकृष्ण त्यांच्या रथावर चढतात आणि जयद्रथच्या दिशेने निघतात. तेव्हा भगवान श्रीकृष्ण एक महत्त्वाची गोष्ट अर्जुनला सांगतात. जयद्रथ वध इतका सोपा नाही अर्जुन. त्याच्या वडिलांचे त्याला वरदान आहे की जो त्याचं डोकं कापून जमिनीवर पाडेल त्याच्या स्वतःच्या डोक्यामध्ये एक विस्फोट होईल. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण अर्जुनला समजावतात, तुला जयद्रथ वध असा करायचा आहे की जयद्रथचं कापलेलं डोकं सरळ त्याच्या वडिलांच्या मांडीवर जाऊन पडेल. हाच त्याच्या मुक्तीचा मार्ग असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो की असेच होईल केशव. अर्जुन आपला शंख वाजवून युद्धाची घोषणा करतो. तिकडे जयद्रथ भयभीत होऊन त्याच्या मृत्यूची वाट पाहत असतो. त्याला असं वाटत असतं की त्यांनी दुर्योधनचं ऐकून चुकीचं केलं. दुर्योधनने पूर्ण सेनेला त्याच्या चारी बाजूंनी उभे केले होते जोपर्यंत सूर्यास्त होत नाही. पण जयद्रथचं असं म्हणणं होतं की आत्तापर्यंत तर मी इथून खूप दूरपर्यंत गेलो असतो. अर्जुनचा रथ त्याच्याकडे येताना पाहून तो सैनिकांना आदेश देतो की जा आणि अर्जुनला थांबवा. तेव्हा तो सूर्याकडे पाहून म्हणतो की माहीत नाही किती वेळाने सूर्यास्त होईल. मग भगवान श्रीकृष्ण जयद्रथला बाहेर काढण्यासाठी थोड्या वेळासाठी सूर्यास्त करतात. सूर्याला थोड्या वेळासाठी ढगांच्या आड लपवतात आणि तेव्हा जयद्रथ त्याच्या घमेंड आणि आनंदामध्ये बाहेर येतो आणि तेव्हा अर्जुन त्याच्या एकाच बाणामध्ये जयद्रथचा वध करतो. अशा प्रकारे या ठिकाणी हेच दाखवले आहे की माणूस त्याच्या प्राणांच्या रक्षणासाठी निशस्त्र लोकांवर सुद्धा निशाणा बनवतो. दुर्योधनचे धैर्यहीन होणे इथे साफ दिसते. तो अर्जुनवर बाण चालवण्यामध्ये एक क्षणही चुकत नाही. पण अर्जुनने त्याच्या जखमी झाल्यानंतर त्याला परत ललकारताना म्हटले होते, शस्त्र उचल. पण दुर्योधन हे कधीही समजू शकत नाही.
या संस्कारांच्या गोष्टी असतात आणि हे जग जाहीर आहे की जिथे संस्कार आणि धर्मयुक्त आचरण असते तिथे स्वतः भगवान श्रीकृष्ण मदत करतात. त्यामुळे तुम्ही आयुष्यामध्ये कधीही धोका देऊ नका. जे होणार आहे ते होतेच, त्याला थांबवण्याचा प्रयत्न करणं सुद्धा व्यर्थ आहे, कारण त्यामुळे परिस्थिती आणखीनच गुंतागुंतीची होते. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.